बांधकाम परवानगी प्रक्रियेतील पारदर्शकता वाढवण्यासाठी बी पी एम एस प्रणालीचा ऑनलाईन डॅशबोर्ड नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात आला आहे. नागरिकांनी या सुविधेचा अधिकाधिक वापर करण्याचे आवाहन आयुक्तांकडून करण्यात आले आहे.
महानगरपालिकेत बांधकाम परवानगी प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन करण्यासाठी राबविण्यात आलेल्या बिल्डिंग परमिशन मॅनेजमेंट सिस्टीम अंतर्गत आता बी पी एम एस डॅशबोर्ड नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात आला असून या डॅशबोर्डद्वारे बांधकाम परवानगी संबंधित सर्व माहिती एका क्लिकवर पाहता येणार आहे. महापालिका आयुक्त यांच्या आदेशानुसार हा डॅशबोर्ड सुरू करण्यात आला आहे. बांधकाम परवानगी प्रक्रियेत अधिक पारदर्शकता, गती आणि नागरिकाभिमुख सेवा प्रदान करण्याचा हा उपक्रम असल्याचे पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले. बी पी एम एस डॅशबोर्डवर नागरिकांना खालील बाबी स्वतः तपासण्याची सुविधा देण्यात आली आहे. प्राप्त अर्जांची एकूण संख्या, मंजूर, प्रलंबित व नामंजूर अर्जांची स्थिती, ऑटो डीसीआर स्क्रुटिनी स्थिती, कमतरता किंवा शेरा स्थिती, परवानगी मंजुरीसाठी लागलेल्या कालावधीची माहिती, जारी केलेल्या बिल्डिंग परमिशन्स, सीसी व ओसीची संख्या, शुल्क वसुली व रेव्हेन्यू माहिती, विभागीय व अधिकारी निहाय कार्यप्रदर्शन. या डॅशबोर्डमुळे नागरिकांना त्यांच्या अर्जाची सद्यस्थिती पारदर्शक स्वरूपात दिसेल. तसेच मंजुरी प्रक्रियेतील प्रत्येक टप्प्याचे रिअल टाइम मॉनिटरिंग महानगरपालिका स्तरावर शक्य होणार आहे. नागरिकांसाठी फायदे: अर्जाची स्थिती ऑनलाईन पाहण्याची सुविधा, कार्यालयीन फेऱ्यांची बचत, प्रक्रियेत पूर्ण पारदर्शकता, त्वरित निर्णय व जलद सेवा. महापालिकेचा डिजिटल उपक्रम पुढे सोलापूर महानगरपालिका आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अधिकाधिक सेवा ऑनलाईन करण्यासाठी कटिबद्ध आहे. बीपीएमएस डॅशबोर्ड सुरू झाल्याने बांधकाम परवानगी प्रक्रियेत मोठी सुधारणा होणार असून नागरिकांना अधिक सक्षम, वेगवान आणि सुलभ सेवा मिळणार आहेत. आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी नागरिकांना या सुविधेचा अधिकाधिक लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.